नमस्कार, चिकनवाले चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आपण इथे कोंबडी बसवलेली आहे आणि ती कोंबडी खाण्यासाठी गेलेली आहे बाहेर. पण तिने काय केले, एक अंड फोडलेलं आहे. त्या अंड्यामध्ये पिल्लू पूर्णपणे तयार झालेलं आहे, पूर्ण दिसतं. पण प्रॉब्लेम हा झाला आहे की त्यातनं रक्त आलेलं आहे आणि त्याच्यावरची स्किन जी आहे ती निघालेली नाही आहे. म्हणजे अजून पिल्लू त्या बाहेर यायला दोन तीन दिवस टाईम आहेत. तर कोंबड्या ज्या आहेत तिने असं का केलं हे मला माहीत नाही. दोन तीन वेळा आपण तिला बसवलेली आहे, तिची चौथी वेळ आहे, तरी पण आता हे केलेलं आहे. तर असं काही गोष्टींमुळे आपले भरपूर नुकसान घडतं. आणि पिल्लू याच्यामध्ये जिवंत आहे, हात लावून बघितलं तर त्याची हृदयाची जे ठोके आहेत ते आपल्या हाताला लागत आहेत, म्हणजे पिल्लू जिवंत आहे. पण आता यातनं पिल्लू बाहेर येते की नाही याची खूप कमी गॅरंटी आहे. जर तिने दुसरे पण अंड्यांना असंच केलं तर मग आपले पिल्लं खूप कमी निघतील यातनं. आधीच अंडी जे आहे ते कोंबडीने काही पिऊन घेतलेले आहेत. बघू याचे अपडेट घेत राहू आपण या अंड्याचं काय होतं आहे.